सत्याचा आग्रह धरून सत्याग्रह करणाऱ्या महात्मा बापूजींच्या या देशामध्ये चोरांचं सरकार आलंय.
जर असंच चाललं तर आम्हाला मात्र या निवडणुकीवरच बहिष्कार टाकण्याची वेळ येणार आहे.
निवडणूक आयोगाविरोधात ठाकरे सेना आक्रमक, धुळ्यात केलं जोरदार आंदोलन. गेल्या काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगाला हाताशी धरून भाजपने मतांची चोरी केली असा गंभीर आरोप लोकसभेत केला होता. राहुल गांधी यांच्या या आरोपानंतर भाजपच्या वतीनं उत्तर देण्यात येत आहे. मात्र निवडणूक आयोग गप्प आहे. यावरूनच समजतं की निवडणूक आयोगानं मतांची चोरी केली. म्हणून आज धुळे शहरातील झाशी राणी चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निवडणूक आयोग तसंच भाजपच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलंय.
सत्ताधारी रामाचं नाव घेऊन आणि काम मात्र रावणाचं करतात. ज्या प्रकारे सीते मातेला हरण करण्यासाठी रावणाने जसं हरणाचं रूप घेतलं होतं, त्याप्रमाणे निवडणूक आयोगाचं रूप घेऊन हे मात्र मतांची चोरी करून या सत्तेत आलेले आहेत. म्हणून ही मतांची चोरी आणि म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सत्ताधारी करत आहेत. म्हणून आम्हाला आज निवडणूक आयोगाचा निषेध करण्याची वेळ आम्हाला आलेली आहे. जर असंच चाललं तर आम्हाला मात्र या निवडणुकीवरच बहिष्कार टाकण्याची वेळ येणार आहे.
सत्याचा आग्रह धरून सत्याग्रह करणाऱ्या महात्मा बापूजींच्या या देशामध्ये चोरांचं सरकार आलंय आणि या चोरांच्या सरकारामध्ये लोकशाहीला देखील विवस्त्र केलं जात आहे. द्रौपदीचं हरण केलं कौरवांनी, तसं लोकशाहीच्या दरबारामध्ये भारतीय लोकशाहीला इथं विवस्त्र केलं. आणि म्हणून चोरी, मतांची चोरी करणाऱ्या या सरकारचा आणि निवडणूक आयोगाचा, निवडणूक आयोगाला बटीक बनवून ठेवणाऱ्या या निवडणूक आयोगाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय.
पायमल्ली करणाऱ्या इलेक्शन कमिशनचा. अरे आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे गली गली में शोर है, इलेक्शन कमिशन चोर है.
अरे निवडणूक आयोग काय म्हणतंय? अरे निवडणूक आयोग काय म्हणतंय? अरे निवडणूक आयोग काय म्हणतंय? अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.